स्वतःला इतकं बदला की लोक पाहतच राहतील. आज मी तुम्हाला असं काही सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप चांगले बदल घडून येतील. तुमच्यापासून कुणी दूर जाणार नाही. लोक तुम्हाला स्ट्रॉंग आणि बुद्धिमान समजतील. जे लोक तुमच्यावर जळतात ते अजून जळत राहतील आणि तुमच्यात असा काही बदल घडेल की त्यामुळे जे लोक तुमच्या जवळ आहेत, ते लोक तुम्हाला खूप आवडतात, ते तुमच्यापासून कधीच दूर होणार नाहीत. नेहमी लक्षात ठेवा, जिथे आपल्याला बोलावलं नाही तिथे कधी जायचं नाही. तुम्ही तुमचं आयुष्य इतकंही स्वस्त करू नका की कुणी येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. उंच उडण्यासाठी पंखाची गरज ही पक्षाला असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती जास्त होते. नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुले वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवण्याची वेळ आली की मात्र डाऊट घेता की हे काम मी नाही करू शकत. ज्या ठिकाणी तुम्हाला म महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका. स्वतःचे महत्त्व आणि त्यानुसार लोकांसोबत वागा. ज्या गोष्टी स्वतःहून कुणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायच्या सुद्धा नाहीत. ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलावलं जातं तिथे तर कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला जिथे बोलवण्याची कुणाची इच्छा नसेल त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचे महत्त्व कमी करून घेऊ नका. वेळ हा सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य परत मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. जिथे चूक नसेल तिथं झुकू नका आणि जिथे इज्जत नाही तिथे कधीच जाऊ नका. लायकीपेक्षा जास्त भाव दिला तर लोक रिस्पेक्ट करणं सोडून देतात. आयुष्याला कधीही दोष देत बसू नका. उलट जीवनामध्ये असे काही करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले आहेत त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.